मी आपल्या सर्वांना उमेदवार म्हणून विनंती करायला आले आहे की हे निवडणूक जी चालू आहे याच्यामध्ये महायुतीची मी उमेदवार आहे आणि आपण मला प्रचंड मताने विजयी करावं ही विनंती मी आपल्याला करण्यासाठी आलेली आहे. खरं तर कुसळंबला येण्याचा माझा हा पहिला योग नाही. मी आत्ताच म्हणजे माझी उमेदवारी झाल्यावरही एक दिवशी रात्री उशीर झाला होता, साडेदहा अकरा वाजता आले होते आणि त्याच्या आधी मी उमेदवारी डिक्लेअर व्हायच्या एक चार आठ दिवस आधी कुसळंबला येऊन गेले होते. तर दोन वेळा माझा योग कुसळंबला यायचा झाला, पण रात्र उशीर झाल्यामुळे माझी अण्णा बापू आपल्या कोणाशीच भेट होऊ शकली नाही, म्हणून आज परत आले. इजा विजा तिजा आता तीन वेळा मी कुसळंबला आले तर मला खंडोबा राया प्रसन्न झाल्याशिवाय राहील का सांगा. मला माहिती आहे की राजकारण हे फार क्लिष्ट आहे आणि राजकारणामध्ये एक गणित मांडत असताना दुसरं गणित बिघडत असतं. मुंडे साहेबांनी शिवनाथांनावर बापूंबरोबर काम केलं. लोकसभेला प्रत्येकाला ते फोन करायचे, त्यांना माहीत होतं कोणाची किती शक्ती आहे, कोणाचं काय आहे. या खंडोबा रायाच्या पर्यटनच्या संदर्भामध्ये सुद्धा तेव्हा आमचे जिल्हाध्यक्ष रमेश भाऊ हे मला खूप आग्रह केला त्यांनी आणि एकट्या याच नाही, मी जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी पर्यटनाला निधी दिला, पण मी स्वतः आवडीने या निधी दिला, कारण मला हे मंदिर खरंच खूप आवडतं. इतकं सुंदर देखणं मंदिर आपल्याकडे खूप कमी असे मंदिरं राहिलेले आहेत. तर या मंदिराला हा निधी मी दिला आणि तुम्ही सांगितलं तसं या निधीमुळे तुम्ही आता चार कोटी डिपॉझिट असणारा असा ट्रस्ट झालेला आहात. मला ना शिवनाथांना म्हणले की आम्ही आता श्रीमंत झालेलो आहोत. माझं हीच इच्छा आहे की आपला जिल्हा श्रीमंतच व्हायला पाहिजे, विचारांनी पण व्हायला पाहिजे, संस्कारांनी व्हायला पाहिजे आणि प्र आपल्या पैशानी धनधान्याने सुद्धा श्रीमंत व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. बापूंनी त्यांच्या आठवणी सांगितल्या मुंडे साहेबांच्या आणि ते गहिवरले, कारण त्यांना असं वाटलं की मुंडे साहेबांना मी येऊ दिलं असतं तेव्हा ते एक ग्लासभर पाणी तरी मुंडे साहेब माझ्या घरी पिऊन गेले असते. ह्या भावना वर्षानुवर्ष त्यांच्या मनामध्ये घर करून येत, हेच दाखवतात मुंडे साहेबांचं या सगळ्या लोकांच्या हृदयातील स्थान. जेव्हा अण्णा त्यांना भेटायला बीडमध्ये आले होते तेव्हा मला बाबांनी सांगितलं होतं हे नोंद घ्यायला. खरं तर हे बाबांच्याच हातून काम व्हायचं होतं, पण बाबा थोडक्यातच लगेच गेले आणि त्यामुळे आपलं हे काम राहून गेलं, ते माझ्या हातून व्हायचं होतं. अशीच काहीतरी कहाणी या लोकसभेची असेल. मला लोकसभा लढायचा काही प्लॅनच नव्हता माझा. प्रीतमताईंनी इतकं छान मरमर करून काम केलंय, सुखाला दुःखाला लग्नाला कार्याला सगळ्याला त्या करायच्या, कारण मी राज्य देश मी अमित शहाच्या बरोबर मिटिंगला असेल तर इथं शिवनाथ अण्णाच्या घरचा कार्यक्रम आहे तर प्रीतमताईलाच यावं लागायचं. खासदार म्हणून त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रचंड चांगला संपर्क ठेवला होता. मला वाटलं होतं ताईच तिसऱ्यांदा खासदार व्हाव्या, ताईंची पण मोदींबरोबर हॅट्रिक व्हावी, पण मोदीजींनी मला या निवडणुकीत उभं करायचं सांगितलं. त्यांना कोण प्रश्न विचारणार बरोबर सांगितलं नाही, त्यांनी नाही सांगितलं, त्यांनी तो निर्णय घेतला आणि तो निर्णय पक्षाचा मी स्वीकारला आणि मी निवडणुकीला सामोरे गेले. पहिल्यांदा तर वातावरण एवढं छान होतं, समोर उमेदवारच नव्हता बापू, इकडचाच माणूस तिकडे जाऊन उमेदवार झाला, नाही समोरचा उमेदवार नव्हता की त्यांच्यासमोर एक खंबीर असा उमेदवारही नव्हता. आणि पंकजाताईंसमोर निवडणूक नको असं सगळेजण म्हणत होते, कारण काम केलंय पंकजाताईंना नाव ठेवायला काही नाही. आम्ही पण हे जे आमचे गणित काही विस्कटले नाही आहेत, आमचं काही शिवनाथांनावर प्रेम कमी झालं असंही नाही आहे किंवा बापू आणि आमचे गणित विस्कटले नाही. इथे राजकारण बदलत राहील तसे थोडे काही कोणी याच्या जवळ जातं कोणी त्याच्या जवळ जातं असा विषय असतो. मी ग्रामीण विकास मंत्री असताना मला जिल्हा परिषद निवडून आणणं अत्यंत आवश्यक होतं आणि ते मी नसती आणली तर हे कुठलेच कामं झाले नसते, कारण जिल्हा परिषद परिषदेचे प्रस्ताव सगळीकडे लागतात आणि त्यामुळे मला जिल्ह्यामध्ये खूप खूप कामं करता आली. मुंडे साहेबांनी बेरजेचं गणित करावं राजकारणात हे सांगितलं, त्यामुळे मी बेरजेचं गणित करत राहिले. पण आता या राजकारणामध्ये काम करत असताना एवढे मी कामं केले, म्हणजे खंडोबा देवस्थानाचा निधी दिला, इथलं तुमचं प्रायो प्राथमिक आरोग्य केंद्र मी दिलं, जलयुक्त शिवारचे बंधारे दिले, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना दिली, कुसळंब ते कडा रस्ता दिला, म्हणजे प्रीतमताईंनी, मी, आता मला आजबे काका आमदार आहेत त्यांनी दिला, धनंजयनी दिला, असं सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने काम केलं. आता आम्ही सगळे एक आहोत. जेव्हा आम्ही एकमेकांच्या विरोधात होतो तेव्हा आम्हाला एकाहत्तर हजाराची लीड होती आणि आम्ही एक असताना ती लीड कमी होते. याचं कारण समजून घ्या. आपल्या उमेदवाराकडे वोट करण्यासाठी कुठली संधी नाही, कुठलं कारण नसताना कुठलं तरी कारण पाहिजे म्हणून ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मी तुम्हाला एकच विचारेन की हे मराठा आरक्षणाचा जो विषय आहे त्याच्याविषयी काय माझा कधी विरोध आहे का? कुठे पाहिलं का तुम्ही की मी विरोध केला आरक्षणाला? कुठे वाईट पद्धतीने बोलले? मी ज्या समुदायात जन्मले तो समुदाय मागासच असेल तर त्या मागासलेल्या लोकांसाठी लढणं हे माझं कर्तव्य नाही का? मी ते लढते आहे आणि तुमच्या सगळ्याच्या मागण्यांना सुद्धा मी वेळोवेळी समर्थन केलंय. आंतरवेलीमध्ये जो लाठीचार्ज झाला त्याची चौकशी व्हावी हे स्टेटमेंट पहिल्यांदा Pankaja Munde केलेलं आहे की हे व्हायला नाही पाहिजे होतं, पण झाला लाठीचार्ज आंतरवेलीमध्ये. तिथे जालना जिल्हा आहे, परभणी लोकसभा आहे आणि आमचा जिल्हा का डिस्टर्ब झाला एवढा मला काही कळत नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने जाळपोळ झाली वगैरे त्याच्याविषयी मी संवेदना व्यक्त केली. मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्याच्या बारीक गोष्टींमध्ये राजकारण खाली खाली झिरपत चाललेलं आहे आणि हे झिरपत असताना बापू आणि अण्णासारख्या अनुभवी लोकांचे विषय विचार हे फार महत्त्वाचे आहेत. ज्यांना अनुभव नाही, जे लहान लहान मुले आहेत त्यांना वाटतं ना आम्हाला आरक्षण मिळावं, आम्हाला नोकऱ्या मिळावं, आम्हाला ॲडमिशन मिळावे, कॉलेजमध्ये शिकता यावं, हे सगळं त्यांचं बरोबर आहे. पण ती निवडणूक विधानसभा आहे, विधानसभेमध्ये दोनशे आमदार आहेत मराठा समाजाचे आणि सगळ्याला सगळ्या आमदारांनी समर्थन देऊन प्रस्ताव मान्य केलेला आहे.
मग हे सगळं असताना ह्या लोकसभेत काय म्हणजे फक्त Pankaja Mundeंनी संघर्ष करायचा का या महाराष्ट्रामध्ये, जिनी कधीच आरक्षणाला, मराठा आरक्षणाला विरोध केला नाही, जिनी कधीच मराठा समाजाला लांब नाही ठेवलं, नेहमी सोबत घेऊन काम केलं, मग तिनेच फक्त हे, हे म्हणजे आक्रोशाला सामोरं जायचं का, असा प्रश्न सगळ्यांना नक्कीच पडत असेल. बाहेरचे राज्यातले लोक मला एवढे फोन करतात, तुम्हाला खूप विरोध आहे. मला मला बिलकुल विरोध नाही, मराठा समाज मला विरोध करत नाही, माझ्याविषयी कोणाच्याही मनात काही वाईट नाही. मी आंदोलकांनाही भेटले, ते पण म्हटले की ते आम्हाला तुमच्याविषयी काही नाही, तुम्ही आमच्या माय आहात, मुंडे साहेब आमचे दैवत आहे. कोणालाही माझ्याविषयी मनात तिरस्कार नाही. मला माहिती त्यांची नाराजी कुठे आहे, कुणावर आहे, पण ती माझ्यावर कशाला काढायची? माझ्यावर नाराजी म्हणजे मा मला सांगा, पाच वर्ष मी प्रत्येक गोष्टीसाठी लायक असताना देखील पडद्या आडून काम करत होते, प्रत्येक गोष्टीसाठी लायक असताना देखील मी भारतीय जनता पार्टीचं संघटनेचं काम करत होते, मी सत्व परीक्षा देत होते, सर्व प्रत्येक प्रत्येक क्षण हा मी संघर्षातून घालवत होते. मग आता माझ्या या सगळ्या गोष्टींचा म्हणजे मी जिल्ह्याची पालकमंत्री नाही, मी राज्याची मंत्री नाही, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, गृहमंत्री नाही, मी आमदार देखील नाही की कुणी विरोधात मतदान केलंय, मग मी कशामुळं, मी हा साधा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो आणि त्याचं उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. या जिल्ह्याचं भविष्य कशात आहे, कुणात आहे, कसं रेखाटलं जाईल? पंकजाताईंनी रस्ते आणले, प्रीतमताईंनी रस्ते आणले, तुमच्या जमिनीचे भाव दहा पटीने वाढले. आज रेल्वे तिथे आलेली, तिथल्या लोकांच्या जमिनीचे भाव दहा पटीने वाढले. हे लक्ष्मी नाही आली का दारामध्ये? जर लक्ष्मी दारात आली ना आपण तिला नाकारलं तर काय होतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे माझी एवढीच विनंती आहे, मोदींच्या रूपाने मला मतदान करताना डायरेक्ट प्रधानमंत्र्यांना तुम्हाला मतदान करता येणार आहे. मोदींच्या रूपाने चहाच्या टपरीची मालकी फक्त असणारा माणूस देशाचा प्रधानमंत्री होऊ शकतो हे सत्य आपल्याला बघायला मिळालंय. त्यांच्या रूपाने माझ्या जिल्ह्याला विकासाची गंगा मला आणावी लागेल. मला ही विकासाची गंगा आणण्याचा, भगीरथ होण्याचं भाग्य तुम्ही सर्व द्या, एवढीच विनंती करते खंडोबाच्या चरणी. तुम्ही मला गुलाल लावा, खंडोबाची तळी भरायला मी इथे येईन हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. मला आशीर्वाद द्या, भरपूर मताधिक्य द्या. जात पात धर्म ह्या सगळ्या अफवा, या सगळ्या गोष्टींची भिंती पाडून टाका. जातीसाठी माती खा ही म्हण खोटी ठरवा, मातीसाठी जातीच्या भिंती पाडून टाका ही गोष्ट खरी ठरवा. एवढंच या निमित्ताने आपल्याला आव्हान करते आणि माझ्या वाणीला विराम देते.